नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी पुन्हा एकदा अंतरवाली सराटीमध्ये आंदोलन सुरू केलेलं आहे. मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा आज दुसरा दिवस आहे. गेल्या काही दिवसांपासून संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर सुरू असलेल्या लढ्यानंतर जरांगे आता पुन्हा आरक्षणाच्या मागणीसाठी आक्रमक झाले आहेत. आज आमदार sandip shirsagar यांनी अंतरवाली सराटीमध्ये जाऊन मनोज जरांगे यांची भेट घेतली आहे आणि त्यांना काळजी घेण्याची विनंती देखील केली आहे. sandip shirsagar यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय की मनोज जरांगे यांची तब्येत आधीच खराब आहे, त्यांनी काळजी घेतली पाहिजे. आम्ही आंदोलनात सोबत आहोत तेव्हा पाहिलंय त्यांचे हात पाय थरथर करत होते. त्यांनी आमच्याकडे जी जबाबदारी दिली ती आम्ही पूर्ण करू. सरकारला बोलायचे असेल किंवा अधिवेशनात बोलायचे असेल ती जबाबदारी पूर्ण करू. समाज जरांगेंसोबत आहे, त्यामुळे त्यांना थोडाही त्रास झाला तर लोक रस्त्यावर उतरतात. जरांगेंच्या पहिल्या आंदोलनामुळे अनेकांना कुणबी प्रमाणपत्र मिळालं, आम्ही त्यांच्या मागणीसोबत आहोत असं sandip shirsagar म्हणाले. वाल्मिक कराडबद्दल प्रश्न विचारला असता sandip shirsagar यांनी गंभीर आरोप केलेले आहेत. मी पहिल्यापासून सांगतोय, C R D C D R तपासले तर सगळं समोर येईल. सी सी टी व्ही सुद्धा समोर आलेत. आम्ही म्हटलो ते समोर येत आहे. वाल्मिकमुळे मास्टरमाइंड असून valmik karad mastermind असून वाल्मिक कराडमुळेच जिल्ह्यात दोन जातीत तेढ निर्माण होतोय. तो आत राहिला तर जिल्हा व्यवस्थित राहील. धनंजय मुंडेकडे मंत्रिपद असल्यामुळेच वाल्मिक कराडला संरक्षण मिळतंय, त्यामुळे त्याला व्ही आय पी ट्रीटमेंट मिळते. त्यांना मंत्रिपदावरून काढलं की वाल्मिकला कुठेच हालचालायची गरज नाही असं sandip shirsagar म्हणाले आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.